इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. नगर तालुक्यातील देवगाव या ठिकाणी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नातून महादेव मंदिर सभामंडप, R O treated water plant कामाचा शुभारंभ अक्षय कर्डिले यांच्या हस्ते झाला. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी देवगावच्या विकासासाठी भरीव निधी दिलाय. त्यामुळे गावातील रस्ते, पाणी प्रश्न, विविध विकास कामं मार्गी लागली आहेत. त्यांच्या प्रयत्नातून जिल्हा परिषदच्या सेस फंडातून महादेव मंदिर सभामंडप, आर ओ ट्रीटेड वॉटर प्लांटचा शुभारंभ होतोय. यामुळे गावाला शुद्ध पाणी मिळणार आहे. देवगावमधील स्मशानभूमीचा प्रश्न, देवगाव सासेवाडी, देवगाव शहापूर रस्त्यांची कामं मंजूर असून दलित वस्ती सुधार योजनेमधून अनेक कामं सुरू होतील. मळगंगा देवी मंदिरासमोर पेव्हिंग ब्लॉक बसवणं अशी अनेक कामं पुढील टप्प्यामध्ये पूर्ण करण्यात येणार आहेत, अशी माहिती माजी सभापती विलास शिंदे यांनी दिली.
आज आम गावामध्ये देवगावमध्ये विविध विकास कामाचे भूमिपूजनाचे काम युवा नेते अक्षयजी कर्डिले यांच्या हस्ते झालेले. प्रथमतः गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टरचं पाणी मिळावं म्हणून हिरव्या कंपनीसाठी माझ्या मुलाने व मी ते वॉटर टँक दुसऱ्या गावाला जात होतं, पण ते प्रयत्न करून आम्ही देवगावमध्ये आणलं आणि त्याचा फायदा गावाला चांगल्या रीतीने होणार आहे. त्याच पद्धतीने महादेव मंदिर येथे सभामंडपाचंही काम अक्षयदादांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. ते काम आमदार साहेब यांच्या प्रयत्नाने जिल्हा परिषद फंडातून दहा लाखाचा निधी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे वॉटर वॉटरप्रूफची किंमत जवळजवळ सात लाख रुपये असे जवळ दोन्ही कामाचे सतरा लाखाचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे इथून पुढचं काही काम काय स्मशानभूमी असेल, मारुती मंदिराच्या समोर सभामंडपाचं काम असेल, देवगाव ते ससवाडी रस्त्याचं काम असेल किंवा देवगाव ते शहापूर या रस्त्याचं काम असेल, हे आमदार साहेबांच्या प्रयत्नाने होणार आहे आणि असेच विविध विकास कामे इथून पुढे राह चालू राहतील. दलित दलित वस्तीमध्ये जवळ दहा लाखाचंही काम मंजूर झालेलं आहे, ते आता लवकरच काम पूर्ण होईल. त्याचप्रमाणे मळगंगा देवीच्या मंदिराच्या पाठीमागे पिविंग ब्लॉकचे कामाची मंजुरी मिळेल, त्याचेही प्रयत्न चालू आहेत. आणखीन असेच विविध विकास कामे बरेचसे कामाचे प्रयत्न चालू आहेत. पांदन रस्त्याचे काम च चालू आहे. गिरण्याला मच्छीच्या घरापासून तर ते स्वप्नापर्यंत जाणारा एक किलोमीटर रस्ता, त्याचेही काम हाती घेण्यात ये येणार आहे. त्याचप्रमाणे गावात आणखीन पांदन रस्त्याचे जिथे जिथं काम असतील ते सुद्धा काम करण्याचं काम पूर्ण करण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे.
यावेळी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी सभापती विलास शिंदे, सरपंच राणीताई शिंदे, उपसरपंच आशा शिंदे, रमेश शिंदे, माजी सरपंच संभाजी वामन, ग्रामसेवक अरविंद शेळके, मच्छिंद्र शिंदे, सोमनाथ वामन, हरिदास खळे, अमित बोराळकर, अमोल खेडकर, दादासाहेब काटकर, अमोल शिंदे, राजू वामन, अंकुश वामन, दिलीप ताकरे, संदीप शिंदे, अशोक शिंदे, सरस्वती शिंदे, कमल शिंदे, भामा शिंदे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.